या स्टिकर मध्ये पण आम्ही वेगवेगळ्या अजून बघितले होते, पण डिझाईन्स बघितलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये आम्हाला हा ब्राईट कलर छान वाटला.
डिझाईन. थोडंसं बाकी अजून इथे लावायचंय आणि खालचे लावायचे आणि तिथली गॅप भरायची.
इथे पण भरायचं का आर्या, कसं वाटतंय आता?
एकदम मस्त.
पहिल्यापेक्षा आता व्हिडिओ जरा चांगला येतील ना इथे, भारी वाटतंय.
हे बघा.
एकदम भारी
नमस्कार मंडळी, राम राम. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आत्ताच थोड्या दिवसापूर्वी आम्ही आमच्या घराचं काम केलं होतं. त्याच्यामध्ये किचन आणि टॉयलेट बाथरूमचं काही काम होतं, तर ते सगळं तर काम आटपलं. त्याच वेळेला आम्हाला कलरचं काम सुद्धा करायचं होतं, पण घरातलं एवढं सगळं सामान एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेणं, त्याच्यात परत रोजच्या मुलांच्या शाळा, एक्झाम, माझे ट्युशन, बाकी सर्वांचे ऑफिसेस, या सगळ्यांमध्ये हे काम करणं थोडं कठीणच होतं. तर त्या टाइमात ते ऍडजस्ट होत नव्हतं, म्हणून आम्ही एक विचार केला होता की आता काही ना काहीतरी आपल्याला करायलाच लागणार. कारण का हे बघा, आम्ही ना नेहमी मोस्ट ऑफ करून ह्या वॉलच्या इकडे ना व्हिडिओ काढत असतो. तर आमची ही वॉल तर एकदम मस्त आहे, पण इकडे काय होतं, इथे खिडकी आहे, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टीमुळे ना ही वॉल थोडी आहे ना खराब व्हायला लागलेली आहे. तर हे बघा, याचं आम्हाला कलरचं काम करायचंच होतं, त्याच वेळेला आम्ही विचार केलेला की हे सगळं बरोबर करता येईल, पण त्यावेळेला ते मॅनेज होत नव्हतं. म्हणून आता आम्ही विचार करतोय की काही ना काहीतरी इकडे या वॉलला करावं. तर किती दिवसापासून चालू होतं की वॉलपेपर लावायचा की अजून काय करायचं, तर ह्याच्यावरती आम्ही एक भन्नाट सोल्युशन काढलेलं आहे. तर ते बघा कितपत सक्सेस होतंय ते आम्हाला माहिती नाही, कारण आम्हाला ते करता येतंय की नाही हे सुद्धा माहिती नाहीये. बघूया आता, पण नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग कशी नंतर वॉल वाटते हे पण आम्हाला सांगा. तर मंडळी बघा, ह्या वॉलला लावण्यासाठी ना आम्ही हे वॉल स्टिकर आणलेले आहेत. आम्ही ह्याच्यामध्ये ना भरपूर क्वालिटी वेगवेगळ्या बघितल्या, वॉलपेपर पण बघितले, पण वॉलपेपरमुळे काय प्रॉब्लेम होतोय माहिती आहे, माझ्याकडे क्लासला मुलं येतात, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ती मुलं कधी पेन्सिल लाव, कर्कटक लाव, पेन लाव असं करून ते फाडू शकतात. म्हणून आम्ही विचार केला की हे स्टिकर आणूया. या स्टिकरमध्ये पण आम्ही वेगवेगळ्या अजून बघितले होते, पण डिझाईन्स बघितलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये आम्हाला हा ब्राईट कलर छान वाटला, कारण ब्लॅकमुळे ते एकदम बॉक्स टाईप वाटत होतं.
डिझाईन.
म्हणून आम्ही विचार केला <coughs> की आपण हाच व्हाईट वाला जरा ब्राईट कलर घेऊया. तर आता मी हे लावायला घेतोय. आता मला एकटीला तर लावणं जमणारच नाहीये, तर मी आता घेते तुमच्या दादाला सोबत घेते आणि हे लावायला आपण सुरुवात करूया.
तर मंडळी आपण आता लावायला सुरुवात करतोय. याला असा ग्लू आहे आणि पाठीमागे स्टिकर आहे, तर हे स्टिकर काढून आपण एक पहिला प्रयत्न करून बघूया. असंच ना,
हा डायरेक्ट वरती घ्या आता
एकदम कोपरा बघा.
कोपरा आणि वरतून, आणि एकदाच लावायचंय.
पहिला स्टिकर सक्सेसफुली लावून झालेला आहे.
श्री गणेशा झालेला आहे. दुसरा वाला लावून बघूया. बघा बरोबर आहे का हो?
हा
इकडे हलकासा गॅप येतोय
गॅप मध्ये गॅप राहतोय.
बघा,
हम्म लाव.
आता आपल्याला जपायची ही साईड. इथे थोडं थोडंसं ना भिंत,
हा वॉल क्रॉस आहे त्याच्यामुळे तिथे गॅप राहील असं वाटतंय मला.
हा पण मग गॅप राहिल्यावरती फायदा काय? बघू का काढून?
वरती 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 गॅप राहतोय थोडा.
हे काढणं ऍक्च्युली परत मुश्किल आहे. बघा बरोबर आहे आता.
हम्म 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 ठीक आहे. हम्म
मग काय करू, हे असंच लावू का? इथे जो गॅप राहील तो,
हा लाव लावला तो गॅपला आपण काहीतरी सोल्युशन काढूच. जेवढं शक्य तेवढं त्या साईडला दाब.
हा तेच करते म्हणून पकडून ठेवलेलं आहे.
दुसरं लावून झालेलं आहे.
आणि काय होतंय की जर आपण काढायला गेलो ना तर इथे हे बघा अशा ना हे पडतायत, घड्या घड्या पडतायत, त्या नाही पडल्या पाहिजे.
ओके, आणि ते मजबूत आहे पेस्ट एकदम त्याचा, गम ग्लू एकदम मजबूत आहे त्याचा.
एकदम मजबूत आहे. ज्यांची बायको जास्त बडबड करत असेल तिच्या तोंडाला पण तुम्ही छानशी अशी पट्टी लावू शकता, ऍज you wish. पण नंतर तिचे हात चालतील त्याचा काय भरोसा नाही.
लावून टाकूया.
हा इथे लागतोय बरोबर. तर मग इथे घेतलं तर त्याचं हे नाही होत आहे, म्हणजे लाईन बरोबर नाही दिसत आहे. लाईन टू लाईन आलं पाहिजे ना, मग ती लाईन नाही बरोबर दिसत आहे.
हा
मग आपण काय करूया, असाच वाला जो पोर्शन इथे लावणार आहोत आपण स्टिकर, त्याला सेम असाच हाच आकार देऊन कट करूया ह्या शेपने, म्हणजे ते बरोबर पण दिसेल.
ओके,
आणि फक्त आपल्याला ही ही गॅप फिलअप करावी लागेल बस, एवढीशीच.
आता इथे परत गॅप राहणार का? नाही ना, तेवढी साईज आहे ना साईज.
कुठे नाही नाही साईज तेवढीच आहे ना, कारण हात सेमच वॉल आहे ना, फक्त गॅप आहे ना इथे राहणार आहे, हे एवढे आहे.
हां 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 बरोबर
मग इथे आपण ते काहीतरी फिलअप करून टाकूया. आणि हे बघा ना, हे तर बरोबर एवढं येतच आहे.
बरोबर बरोबर बरोबर, फक्त तेवढंच फील करायचं.
इथून नवीन आपण चालू करूया. हा तेवढंच फिलअप करायचं.
मग तो वरचा लावून घ्यायचा घ्यायचा का आधी कठीणवाला?
नको, पहिला आपण हा लावून घ्या, कठीणवाला नको.
हे घे, कर सुरुवात. बघा आमचे तीन लावून झालेले आहेत, आता आपण लावतोय अजून. खाली पण थोडंसं मॅनेज करायला लागेल. तिकडे आमचं वॉल इकडे थोडंसं क्रॉस आहे त्याच्यामुळे गॅप राहतोय. चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना, म्हणजे वॉल चांगली वाटते ना.
हम्म, चांगले वाटतंय. हा, आता एवढ्याच पोर्शनमध्ये उभी राहा, एवढ्याच पोर्शनमध्ये उभी राहा.
हा तेच तर, म्हणून तर बोलली मी.
हम्म, छान छान छान. हे बघा इथे थोडंसं कट करायला लागतंय आम्हाला, कारण की इथे या अँगलमुळे डायरेक्ट आपण लावू शकत नाहीये. हे तुम्ही बघू शकता.
तर आता आम्ही कट करून बघतोय की ते ऍडजस्ट होतोय की नाही ते.
कट करून कसं ऍडजस्ट होतंय ते बघतोय.
ओके, अजून थोडं करू का?
हम्म, करायला लागेल थोडं. तिथे बरोबर झालेलं आहे.
इथे नको ना, इथे अजिबातच नको ना, इथे थोडंसं अजून करू ना, हलकंसं.
नाही, हा
हे असं लागलं तर नाही लागणार कदाचित, निघालं, हा निघालं तर प्रॉब्लेम होईल मग ना.
हम्म, ला नाही लागणार, ते निघणार परत. हम्म,
कायच आहे ते लावून बघते फक्त, त्याच्या मागे स्टिकर आहे ते लावायचे,
थोडं कट करा.
लावताल आता ते काढले स्टिकर काढ त्याचं.
बरोबर आहे ना.
हा चालेल हे.
अण्णा पण आलेत निरीक्षक म्हणून.
अण्णाच आम्हाला ऍक्च्युली गाईड करत असतात प्रत्येक घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये काय करायचं काय नाही. उलट त्यांना म्हणजे त्यांना तर ऑलरेडी जास्त माहितीच आहे, पण त्यांना ते आवड पण आहे त्या सगळ्या गोष्टी करायची.
निघतं की नाही?
तिथूनच नाही निघालं, इथूनच काढावं लागणार, इथूनच काढावं, तिथून नाही काढून जमणार,
कशामुळे?
कारण वरतून लावायचं आपल्याला.
खालतून लावलं तरी चालेल.
निघालं निघालं.
हा जाऊ, तुम्ही जाऊ. हाँ हाँ चालू है चालू है, आओ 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 आओ, स्कूल से आ गए.
तुम्ही लावताय?
हो हो, किती मस्त वाटतंय.
चांगलं वाटतंय ना?
हॅलो,
पप्पा अरे खूप हे आहे, ते निघत नाही अजिबात नंतर.
चिपचिपीट आहे.
हा चिपचिपीत नेटा बरोबर ऍडजस्ट करा. इथून इथून इथून. हा लागलं बरोबर?
काढलं का ग्लू इथला?
नाही काढलं नाही ना, पूर्ण नाही काढलेलं आहे.
व्हिडिओ चालू आहे राणी.
परत नाही तर बोंबलशील.
थांब थांब थांब, काय करू नको.
काढलं तुम्ही पूर्ण?
हा काढलं,
मम्मी हे बघ, हे असे पण लाव.
इथे इथे ग्लूच नाहीये.
मम्मी हे बघ, असं पण लाव. कापलेला भाग आहे नाही बघ असा.
हो माहिती आहे माहिती आहे, हा माहिती आहे ना.
इथे बघ.
तिथलं नाही निघालं ना?
एवढंच राहिलं होतं.
अच्छा तरीच म्हणलं तेव्हा वरती पण राहिले वाटतं.
मस्त ना? चला हे
हा कशी वाटली आयडिया? चला आता जो जो पोर्शन ते टाकू नकोस बाळा, ते पाहिजे आपल्याला.
अरे तुम्हाला पाहिजे. हे बघ, हे बघ.
अजिबात नाही. अरे का तू तसं करतोय? एक्स्ट्राचं काम वाढवू नको आपलं.
सीन हो गया गाइस, सीन हो गया.
बघा वरचं पण ते आम्ही लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथे गॅप राहिला तिथे आम्ही लावू. नको नको, का खेचताय?
अरे हा ह्याने लावलंय.
हे बघा हा शाळेत आल्याला सुरुवात आहे जी मस्ती करायला.
मस्ती करायची सुरुवात झालेली आहे त्याची. तो आता बाकीच्या भिंतींवर स्टिकर
कसं वाटतं यार ना?
चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
म्हणून तो लावा, पण इथे लागतंय.
परफेक्ट. तेवढंच एक फक्त टेन्शन होतं, तोच एक पोर्शन कसा कव्हर करायचा, तर ते मस्त झालेलं आहे पण एकदम.
ओके मस्त लागलेला आहे हा पण पोर्शन. चल मग आपण आता हा पण लावून घेऊया, म्हणजे इथलं इथलं होऊन जाईल. आता हे ह्याने काढून ठेवलेलं आहे, हे एक इधर को लगाने का इसको.
ते तिथला गॅप, बाजूचा गॅप, तिथला गॅप, तिथे गॅप आहे ना, नंतर तिथे
हा पण तिथलं काय आपलं ते तेवढं बसलं पाहिजे ना बरोबर.
काय काढलंय ने?
तेच तर ना, का काढलं आता मलाच विचारा का काढ.
काय काढलं हे विचारलंय, का काढलं ना?
हे हे इथलंच काढले त्याने. बघूया थोडंसं दुसरं काहीतरी लावावं लागेल आपल्याला. सध्या मी ह्याला इथे चिटकून ठेवते. हळदी घ्या.
बरं झालं यार, ते बरोबर कट टू कट लागलं ते.
हम्म
आता परत तिथे पण कापाकापी करावी लागली असती. तिथे
आपल्याला इथेच थोडस, पण ते पण आपण प्रॉपर केलं, हे कट टू कट लागलं.
हे एकदम कट टू कट लागलं, बरं झालं. इथे ना आपण आर्या नंतर असं एक ट्रँगलचं हे असतं, ट्रँगल किंवा नाही स्क्वेअरच असतात, पण ते असं काईट शेपमध्ये लावायचे असतात, ते पण लावू शकतो, त्याने पण एकदम मस्त वाटेल काईट शेपमध्ये लावलं.
अजून आपण डेकोरेट करू शकतो. हा गॅप आपल्याला भरायचा आहे आणि
त्यासाठी आपण कटिंग करूया, पण पहिला खालचं भरून घेऊया. त्याला असंच घ्यावं लागेल ना, कारण इथे पुढे जर आपण घेतलं तर हा ते लोक गॅप मिळालं तिथून काढून टाकणार, ते लय शाणे आहेत ते.
हम्म क्लासची मुलं काढणार. इथे हा
नको, हे आपण असंच घेऊया, थांबा असं नाही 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 कट करूया, पण हे असं घेऊया, तिथले गॅप भरता येतील ना, कारण मग ही एक लाईन तशीच प्रॉपर सगळीकडे पुढे जाईल.
वर लावता ह्याच्या. हा तिथलं गॅप भरायचा. चालेल, ठीक आहे, मार्क कर इथे.
पेन्सिल आहे का तिथे? पेन्सिल होती बघ, नाहीतर कैची द्या, मी डायरेक्ट मार्क करते त्याने. थोडं खालती घ्या, थोडं खालती घ्या, बस. हा थांबा, नका कापू, दाखवा मला. खालती ठेवा, कैची नसते हातात घ्यायची. हा हे घेऊया. हे त्याने ना उलट्या साईडनेच कापायला सांगितलंय. आणि एक ह्याच्यामध्ये फायदा काय माहिती आहे, जर काही प्रॉब्लेम झालाच
एखादा खराब झाला तर तुम्ही एक आणून बदलू शकता.
बदलू शकतात. त्यांना ऑर्डर ऑर्डर द्यायची आणि सांगायचं की आम्हाला हा एकच पाहिजे प्रॉपर ना.
हम्म
चला कसं घ्यायचं, असं घ्यायचं की
लावून टाक, कसंही लाव.
कसंही नाही बाबा, असंच असंच.
हेच हेच हा.
हा हेच बरोबर आहे ना. हे बाई ते हे असं असं आली आहे वेव इथे. चला वेवच्या हिशोबाने आता आपण काढूया त्याला. नका नाही आधीच बघा ना जरा.
क्लासच्या मुलांनी बघा इथं लिहून ठेवलेलं आहे वॉलवरती, हा एक प्रॉब्लेम आहे.
मग नाव आणि त्यांना जर सांगितलं आपण मस्ती करू नका, मग त्यांना अजून चेव येतो मस्ती करायला की काय करू आणि काय नाही. आता हे बघा इथे पण हे लावून घेतलेलं आहे, बरोबर लागलं ना. हा आता मी खालचं काढून घेते एकदा. आणि हे वरतूनच असं प्लेन करत यायचं, म्हणजे एकदम सरळ टाईल्स सारखं बसतंय, काय टेन्शन राहत नाही त्याला.
मस्त, आजपासून तुला बिगारी किंवा मिस्त्री म्हणायला हरकत नाही.
हा जाते, काहीतरी चांगलं नाव द्यावं त्याला, इंजिनियर बिंजिनियर म्हणावं.
डेकोरेटर, इंटेरियर डेकोरेटर.
बिगा इंटर
ये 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 इथं फ्रेममध्ये फ्रेममध्ये फ्रेममध्ये. अरे रे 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 रे. मंडळी हे बघा, बघता बघता जवळपास नाईन्टी पर्सेंट वॉल आम्ही डेकोरेट करून झालेले. इथे थोडासा राहिले ते करायचं आहे, कटिंग करून करणार आहे ते. आणि वरचा तर प्रश्नच नाही, पण हे होतं स्पेशली आपल्या व्हिडिओसाठी खूप प्रॉब्लेम येत होता. वॉल खराब असल्यामुळे आम्हाला एक कोपरा धरायला लागत होता. थोडंसं बाकीचं जिथे दिवाळ खराब झालेलं आहे तिथे आम्हाला अवॉइड करायला लागत होता कॅमेरा. या अडचणी बऱ्याच लोकांना असतात, सांगायच्या नसतात, पण आज आम्ही सांगितलं की असं असं व्हायचं करून, म्हणून आम्ही हे आज वॉलपेपरचं काम केलेलं आहे. वॉलपेपर म्हणजे वॉल स्टिकर लावलेत. बघूया आता थोडंसं बाकी आहे, त्यानंतर फायनल रिझल्ट आपण बघू कसं दिसतंय ते.
थोडस नाही, थांबा थांबा, थांबा, बरोबर झालेलं आहे.
बरोबर ना?
हे असं नाही घ्यायचं आपल्याला, असं घ्यायचं. कटिंगचा भाग आतमधल्या साईडला गेला पाहिजे.
नक्की तुमची कमेंट महत्वाची आहे. झालं आमचं काम व्यवस्थित झा केलंय का आम्ही? इथे एक हा छोटासा गॅप आहे, हा एक भरायचा आहे, आणि तिथे जे गॅप आहेत ते सगळे भरूच आम्ही ठेवणार नाहीये काहीच. म्हणजे वरती थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे, कट करायला लागेल.
हा बसले का बघा आता
हां बसले, वरचं कट करणार आहेस?
वरचं बघूया. हा कट करता येईल थोडंसं
ओके.
हलकं. मी थोडंसं जास्तच ठेवलं होतं कारण म्हटलं परत मग गॅप पडेल म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. ते कटरने कट होईल, पेपर कटरने.
हा मी पेपर कटरने कट करते.
जरा तो विंडोचे ग्लास खो खोलून बघ, खुलते का?
हा खुलते,
खुलते ना? हां ठीक आहे, एवढा इश्यू नाही.
पण मग वरतून निघणार नाही ना असं.
नाही
पवनकडीला हात नाही पोचत आहे माझा.
माझा पोचेल.
हा मग तुम्ही लावा पवनकडी. ती कुठे गेली? गेली ती बाराच्या भावात. चला आता हा जे आपण आता ह्याचे जे एक्स्ट्रा हे राहिलेले आहेत, कटिंग्स राहिलेले आहेत, छान दिसते का हो?
अरे एक नंबर.
तर आता हे एक्स्ट्राचे कटिंग आपण
हे एक्स्ट्रा कटिंग्स, हे बघा, हे कटिंग्स थोडेसे राहिलेत.
बरोबर आलं, बरोबर आलं. म्हणजे परत कापाकापी करायची गरज नाही आपल्याला. तर मंडळी आमचा वॉल डेकोर करून झालेला आहे. तर आधीची वॉल तर तुम्ही बघितलीच होती, त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत होता. तर आम्ही गोरेगावमध्ये निधी डेकोर्स निधी डेकोर्स म्हणून एक दुकान आहे, खूप फेमस आहे, इन्स्टावरती पण फेमस आहे. तर तिकडून आम्ही हे आणलं होतं. एक आम्हाला शीट शंभर रुपयाला पडलेली आहे. तर तिकडे वेगवेगळ्या ऑफर सुद्धा चालू असतात, तर तिकडून तुम्ही हे घेऊ शकता. तर मंडळी आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, आणि हे छान दिसते की नाही ते सुद्धा सांगा.